नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
2024 सालामध्ये संस्था ध्यानावर विशेष कार्यक्रम आयोजन केलं आहे. ध्यान सर्व विश्वामध्ये शांती निर्माण करण्यासाठी, आंतरिक आणि बाह्य शांतीसाठी किती आवश्यक आहे यावर सरश्रींनी जे मार्गदर्शन केलं आहे त्याचं आयोजन संपूर्ण भारत देशभरामध्ये प्रसारित व्हावं यासाठी विशेष आयोजन होतं. तर त्याच निमित्तानं सिल्वर ज्युबिली वर्षाच्या निमित्तानं या तेज ग्रंथांचं प्रसार आणि प्रचार व्हावा सर्वदूर म्हणून या रथाचं मोबाईल बुक स्टॉल आयोजन केलं आहे. सप्टेंबर महिन्यापासून हा ग्रंथ, हा रथग्रंथ, ग्रंथरथाचा यात्रा सुरू आहे. सातारामध्ये एक महिनाभर, त्यानंतर कोल्हापूर, सांगली असं करत आता सोलापूर जिल्ह्यामध्ये चौथा महिना आता पूर्ण होतोय. 4 महिन्यापासून हा रथ फिरतो आहे. तर संकल्पना वाचन संस्कृती वाढावी, लोकांपर्यंत सकारात्मक विचाराचा प्रसार आणि प्रचार व्हावा, माणसाचा जो मन डिस्टर्ब झालेला आहे त्या मनाला एक स्थैर्य मिळावं, सर्वांच्या जीवनामध्ये प्रेम, आनंद, मौन, शांतीचा प्रसार व्हावा यासाठी याचं आयोजन आहे. तर आता हा रथ 25 डिसेंबरपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आता उद्याच्याला हा अक्कलकोटला जाणार आहे आणि त्यानंतर 25 हा विचार नियम हा जो ग्रंथ आहे याच्या 1 करोडहून अधिक प्रती विक्री झालेल्या आहेत. या बेस्ट सेलर बुक आहे हे आणि सर्वांपर्यंत हे बुक पोहोचलेलं आहे आणि यापुढे आणखीन हे पुस्तक पोहोचावं असा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. सर्वांनी हे पुस्तक घेऊन अवश्य पूर्ण कुटुंबियांनी वाचन करावं असं मी सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.